आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीडचे सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील सावरगाव फाटा येथे सरपंच सुरेश मर्कड यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाजाचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी या रास्ता रोको आंदोलनामध्ये अनेक ओबीसी बांधवांनी आपले विचार मांडले व हा रास्ता रोको आंदोलन शांततेमध्ये पार पडला. यावेळी पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला व या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झालेल्या ओबीसी बांधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. लक्ष्मण हाके व वाघमारे हे गेल्या नऊ दिवसापासून वडीगोद्री येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
दीपक लक्ष्मण हाके सर आणि आदरणीय नवनाथराव वाघमारे सर हे गेली नऊ दिवसापासून वडीगोद्री या ठिकाणी आपल्या सर्व ओबीसी समाजाच्या वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी आपल्या आरक्षणाला धक्का न लागावा म्हणून गेल्या नऊ दिवसापासून वडीगोद्री या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आदरणीय हाके सरांची आणि नवनाथ अण्णा वाघमोरेंची अत्यंत तब्येत खालवत चाललेली आहे, तरी या राज्य सरकार गेली नऊ दिवसापासून कसल्याही प्रकारची आंदोलनाची दखल न घेता आपल्या ओबीसी समाजा बांधवावर हे सरकार डोळेझाकपणे करीत आहे. हे सरकार आपल्या ओबीसी समाजावर अन्याय करतंय असं गेली नऊ दिवसापासून जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनातून आपल्याला दिसून येत आहे. कारण वाड्या वस्तीवर तांड्यावर राहणारा आपला छोटा मोठा जो ओबीसी समाज आहे त्याच्यामध्ये वंजारी आसन, धनगर आसन, माळी आसन, वारीक आसन, सुतार आसन, लवार आसन ह्या छोट्या मोठ्या जातीला जे काय शिक्षणासाठी आणि राजकीय छोटंसं आरक्षण दिलेलं आहे, कुणी दोन टक्क्यात आहे, कुणी दीड टक्क्यात आहे, कुणी साडेतीन टक्क्यात आहे, असं त्या आरक्षणाची चारशे चारशे सदोतीस जाती त्या आरक्षणामध्ये येतात आणि त्या आरक्षणामध्ये पुन्हा मराठा समाजाला शिरकाव करतं का काय अशी भीती ओबीसी समाजामध्ये निर्माण झाल्यामुळं अत्यंत भीतीचं वातावरण आणि दहशतीचे वातावरण गेली एक वर्षापासून ओबीसी समाजामध्ये होतं. ते वातावरण ती निर्मिती शांत करण्याचं काम आदरणीय प्राध्यापक ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ अण्णा वाघमोरे सर यांनी ते केलेलं आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही मादळमोही सर्कलमधील सर्व ओबीसी बांधव आज या सिरस मार्ग या फाट्यावर आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आणि चक्काजाम केलेला आहे. तरी या राज्य सरकारला, या शिंदे सरकारने, एका शिंदे सरकार हे आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री हे महाराष्ट्र राज्याचे आहेत, ते एका जातीचे नाहीत, तर त्यांनी सर्व जातीची आरक्षणाची दखल घेऊन, ओबीसी बांधवाची दखल घेऊन आदरणीय हाके सर आणि वा वाघमारे सर यांच्या आंदोलनाची दखल घेऊन ओबीसीला कसलाही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी पहिल्यापासून ओबीसी समाजाची भूमिका आहे आणि ती आज बी आहे. पण ते अलीकड बदलतं स्टेटमेंट त्यांचे असल्यामुळं आणि ओबीसीमध्ये बऱ्यापैकी मराठा समाजाचा शिरकाव झाल्यामुळे ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्या वातावरणाचे आज आपल्याला ते परिणाम भोगावे लागतात. आणि पर्यायाने छोट्या मोठ्या व्यवसाय करणारा समाज आपला त्या समाजावर अन्याय होतो, म्हणून आदरणीय हाके सर आणि वाघमोरे सर आपल्या समाजासाठी भांडतात. त्यांना आपण जास्तीत जास्त पाठिंबा आणि जास्तीत जास्त त्यांच्या आंदोलनाला ताकद देण्यासाठी आपण सर्व ओबीसी बांधवांनी एकत्र यावं असं या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना आव्हान करतो आणि याच ठिकाणी सांगतो, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
येळकोट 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 येळकोट.
प्राध्यापक हाके सर, लक्ष्मणराव हाके सर व वाघमारे सर वडी गोजरेला गेल्या नऊ दिवसापासून उपोषणाला बसले आहेत.
त्यांच्या उपोषणाला शासन दखल घ्यायना, त्यांची प्रगती फार खालवली, तरी हे शिंदे सरकार भेटायला तयार नाही आणि दुसऱ्या आंदोलनाला रोज त्याची दखल घेतली जाते. जो ओबीसीवर अन्याय आहे म्हणून सर्व ओबीसी यापुढं रस्त्यावर येऊन तेवढ्याच ताकदीने घराघरातून माणूस येऊन ओबीसी जर बाहेर निघली तर या महाराष्ट्रात फिरणं सुद्धा मुश्किल होईल. तुम्ही तरी तीस टक्के असता, आम्ही महाराष्ट्रात साठ टक्के आहोत. म्हणून तुम्हाला शासनाला आम्ही तुम्हाला आव्हान करतो की आमच्या हाके सराचं आजची आज येऊन त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ म्हणलेले नाहीत, आम्हाला त्यांना विरोध नाही, तुम्ही वेगळ्या मार्गातून द्या, पण जे आमचं हक्काचं आरक्षण आहे, जे आम्हाला पूर्वीपासून गेल्या पन्नास वर्षापासून जे मिळालेलं आहे, राजकीय आरक्षण, शैक्षणिक आरक्षण जे आम्हाला मिळालेलं आहे, त्याच्यात कसल्याही प्रकारची बाधा आणू नका. तुम्ही वेगळं त्यांना दहा टक्के का वीस टक्के द्या, आमचं ओबीसीचं काही म्हणणं नाही, परंतु जे आमचं हक्काचं उप हक्काचं आरक्षण आहे याच्यात एक टक्का सुद्धा दिला जाऊ नये अशी आमच्या शासनाला तळतळीची विनंती आहे. आणि हाके सराला जर तुम्ही आज उद्या जर येऊन त्यांच्या मागणीला जर तुम्ही पाठिंबा शासनाने दिला नाही तर घराघरातला ओबीसी महिला सकट आम्ही रस्त्यावर बसू आणि हा महाराष्ट्र बंद पाडू. या ठिकाणी मी महाराष्ट्र बंद पाडू आणि या मादळमोही सर्कलतर्फे आज एक छोटा खाणी आम्ही सर्व ओबीसी समाज एकत्र येऊन आज जो आंदोलन केलं, मी सर्वांचे आभार मानतो. सगळ्या ओबीसीला जर मेसेज आला, जे जे आंदोलन करण्याची वेळ येईल, कसल्याही प्रकारचे आंदोलन करण्याची वेळ येईल, सर्व ओबीसीने एका ठिकाणी येऊन उद्या हाके साहेबाच्या मागे उभा राहावा अशी मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो आणि माझे लांबदरे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.